बुलढाण्यात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. मला मुख्यमंत्री करा म्हणून दिल्लीला जाऊन लोटांगण घालत नाही, तर राज्याच्या हितासाठी दिल्लीला जातो, असा टोला मुख्यमंत्री शिंदेंनी अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरेंना लगावलाय. लाडक्या बहिणींसाठी तजवीज करून ठेवलेली आहे, योजना बंद होणार नसल्याचं आश्वासनही उपमुख्यमंत्री फडणवीसांनी दिलंय.
हो, दिल्लीला जातो आम्ही, पण राज्याच्या भल्यासाठी जातो. तिकडे गली गलीमध्ये मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असं लोटांगण घालायला आम्ही नाही जात. आम्ही या राज्याच्या भल्यासाठी जातो, या राज्याच्या हितासाठी जातो, माझ्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना पाणी देण्यासाठी जातो, आज शेतकऱ्यांसाठी आम्ही जातो. आणि म्हणून माझ्या बहिणी आणि भावांनो, तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, राज्य आणि केंद्रात जेव्हा समविचारी एका विचाराचं सरकार असतं त्या राज्याची भरभराट होते, ते राज्य वेगाने पुढे जातं.
शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात, पण तजवीज अशी केली आहे, काहीही झालं पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील. तर काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख हे कोर्टात गेले, अनिल वडपल्लीवार, की लाडकी बहीण योजना हा पैशाचा अपव्यय आहे, हा पैसा लुटवणं आहे, त्यामुळे ही योजना बंद करा. पण काळजी करू नका, तुमचे तीनही भाऊ माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात काही झालं तरी देखील ही योजना बंद होऊ देणार नाही.